शिवस्तुती. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी.
शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी.
ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांडधीशा मदनांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी. उमाविलासा त्रिपुरांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा. दयानिधी तो गजचर्मधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांडधीशा मदनांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी. उमाविलासा त्रिपुरांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा. दयानिधी तो गजचर्मधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांडधीशा मदनांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी. उमाविलासा त्रिपुरांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा. दयानिधी तो गजचर्मधारी तुजवीन शंभू मज कोण तारी.
ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांडधीशा मदनांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी. उमाविलासा त्रिपुरांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा. दयानिधी तो गजचर्मधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांडधीशा मदनांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी. उमाविलासा त्रिपुरांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा. दयानिधी तो गजचर्मधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांडधीशा मदनांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी.
उमाविलासा त्रिपुरांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा. दयानिधी तो गजचर्मधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांड दिशा मदनांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी. उमाविलासा त्रिपुरांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा. दयानिधी तो गजचर्मधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांड दिशा मदनांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी. उमाविलासा त्रिपुरांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा. दयानिधी तो गजचर्मधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांड दिशा मदनांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारी.
जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा, दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती.
कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी. उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा. दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी. ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी. उमाविलासा त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुंदराचा. दयानिधी तो गजचर्मधारी, तुजवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी, तुजवीन शंभू मज कोण तारी.